नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoi and Arts आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण आणखीन एका वेगळ्या पद्धतीने खेकड्याचं कालवण कसं बनवायचं ते पाहूया. ह्याच्या आधी पण मी 2 व्हिडिओ खेकड्याच्या कालवणाचे टाकलेले आहेत. तर तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला लसूण टाकायचा आहे ठेचलेला, हिरवी मिरची टाकायची, थोडंसं झणझणीत हे कालवण बनवायचं आहे. हिंग टाकायचं आहे, थोडंसं परतून घ्यायचं आहे. एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे बारीक कापलेला, एक टॅमॅटो बारीक कापलेला आणि हा कांदा आणि टॅमॅटो आधी आपल्याला परतून घ्यायचा आहे चांगला मऊ होईपर्यंत. कांदा टॅमॅटो परतून झाला की याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकून घ्यायचे. तर हळद पावडर, धना पावडर, जिरा पावडर, मसाला टाकायचा आहे. तर मी इथे मसाला पण वापरला आहे आणि कलरवाली मिरची पण वापरलेली आहे. आता हा मसाला आहे ना आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. जळत असेल तर थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि मसाला चांगला परतून घ्यायचा आहे, कारण जितका चांगला मसाला परताल तितकी ग्रेव्ही याची टेस्टी बनेल. आता याच्यातच मसाला परतल्यानंतर याच्यामध्ये टाकायचं आहे सुकं खोबरं. तो खोबरं गॅसवर भाजून घेतलेलं आहे, नंतर बारीक तुकडे केलेत आणि मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. 3 ते 4 चमचेच टाकायचं आहे. खूप जास्त पण आपल्याला याच्यात खोबरं टाकायचं नाही आहे, प्रमाणात सगळं टाकायचं, कारण प्रमाणात सगळं असेल ना तर नेहमी कालवण चांगलंच बनणार. कोथिंबीर टाकायची भरपूर बारीक कापलेली. 3 खेकडे घेतलेले आहेत. पहिल्यांदा ते चांगले स्वच्छ धुवून घेतलेत, त्याच्यातले जी माती असते ना ती सगळी काढून टाकायची आणि त्याच्यानंतर कापून घेतलेत, नांगे पण टाकायचे आहेत. आता हे खेकडेसुद्धा आपल्याला परत एकदा मसाल्यामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत 2 ते 3 मिनटं. त्याच्यानंतर याच्यामध्ये टाकायचं आहे पाणी. तर आपल्याला जितका रस्सा ठेवायचा आहे ना तर त्याच्यापेक्षा 1 ग्लास पाणी जास्त टाकायचं आहे, कारण शिजण्यासाठी 35 ते 40 मिनटं आपल्याला शिजवायचं आहे. तर मी पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि हे कालवण आहे ना, ज्यांना वाताचा त्रास असेल किंवा खूप सर्दी झाली असेल तर त्यांच्यासाठी खूप चांगलं कालवण आहे. सर्दी अगदी लवकर कमी होते, तर त्यांनी हे कालवण नक्की बनवा. चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. आणि पाय होते तर पाय मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतले खेकड्याचे आणि त्याच्यानंतर त्याच्यात थोडं पाणी टाकलं आणि गाळून घ्यायचे आहेत, असंच टाकायचे नाही आहेत. आता याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला 35 ते 40 मिनटं याला शिजवून द्यायचं आहे. आणि 35 ते 40 मिनटात आपलं कालवण तयार होतं. आणि कालवण आहे ना दुसऱ्या दिवशी खूप टेस्टी लागतं. तर ही तिसरी पद्धत कालवणाची आहे.
तर मस्त आपलं कालवण तयार झालेलं आहे. आता याच्यावर टाकायचे आहे कोथिंबीर आणि 10 मिनिटानंतर हे कालवण पाहू शकता तुम्ही किती घट्ट झालेलं आहे. खूप घट्ट ठेवायचं नाही आधीच, कारण ते आकसल्यानंतर घट्ट होतं. नुसतं बघितल्याबरोबर तोंडाला पाणी सुटेल आणि असं मस्त झणझणीत कालवण तुम्ही असं बनवून बघा, नक्की सगळ्यांना आवडेल. अगदी सोपी पद्धत आहे ही कालवण बनवण्याची. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.